28 मार्च 2024 रोजी पंचायत समिती वाई येथे सरपंच व ग्रामसेवक यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत PM Vishwakarma गाव विकास आराखडा, 15वा वित्त आयोग खर्च, पंचायत विकास निर्देशांक, बांबू लागवड तसेच जलसंधारणातून तालुक्यातील दुष्काळी मुक्ती या विषयाविषयी मार्गदर्शन करण्यात आले. विश्वकर्मा योजनेतील सरपंचांची भूमिका, ऑनलाईन प्रोसेस याविषयी विस्तार अधिकारी रुपेश मोरे यांनी मार्गदर्शन केले. ब्लॉक मॅनेजर संजय पिसाळ यांनी ऑनलाईन प्रोसेसचा डेमो दाखवला. रोजगार हमी योजनेतून बांबू लागवडीचे महत्त्व सहाय्यक गटविकास अधिकारी गोळे यांनी विशद केले. गाव विकास आराखड्याची पार्श्वभूमी तसेच थीमचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन विस्तार अधिकारी मोरे यांनी केले. वाई तालुका दुष्काळमुक्त करण्यासाठी नाम फाउंडेशनसारख्या संस्था मदतीस तयार आहेत. त्यांची मदत घेण्यासाठी गावाने इच्छाशक्ती दाखवून पुढे यावे. डॉक्टर अविनाश पोळ, सरपंच परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजणांनी काम करू व दुष्काळाला कायमस्वरूपी संपवू असा निर्धार यावेळी या बैठकीत करण्यात आला. या कार्यक्रमास BDO Vijaykumar Parit उपस्थित होते.